उमेदवार दिलेले आहे. ते उमेदवार आपण जर पाहिलं तर एक सर्व चार भागातले चार उमेदवार दिलेले आहे आणि जाती धर्माचा कुठेही विचार न करता जे जिथं सक्षम आहे त्या पद्धतीनं आम्ही आमचं नियोजन केलेलं आहे, उमेदवार दिलेले आहे. साईनगर हा बडनेरा विधानसभा मतदारसंघाचा सुरुवातीचा पार्ट असताना, सुलभा खोडके आमदार असताना सातत्यानं इथे येणं होत होतं. या प्रभागामध्ये माजी महापौर रीनानंद असताना मोठ्या प्रमाणात कामं केले गेले. आजचं ज्येष्ठ मंडळ आहे, त्यांचं रजिस्ट्रेशन स्वतः माझ्या हातचं रजिस्ट्रेशन आहे त्या ज्येष्ठ मंडळाचं. आपल्याला माहीत आहे की एक 50 लाख रुपये त्यावेळेस राज्यसभेचे खासदार द्विवेदी यांचे पैसे आणून एक आपलं लायब्ररी निर्माण केली होती स्टेट बँकेच्या तिथे, परंतु नंतर त्याच्यात आता काही प्रॉब्लेम आले आणि ते आम्हाला शेवटी सोडावं लागलं. त्या चांगल्या पद्धतीची लायब्ररी आम्ही केली होती की जी कुठं अमरावतीमध्ये नसेल अशी मोठी लायब्ररी त्यावेळेस केली होती. आता हे या प्रभागाचं एक दुर्दैव आहे की इथं आपण पाहू शकता की कालच्या मुख्यमंत्रीच्या दौऱ्यामध्ये या जिल्ह्याच्या नेत्या साईनगरच्या टोकापर्यंत येतात, तिथं उतरतात, नंतर मग मुख्यमंत्री इथे येतात, मुख्यमंत्री म्हणतात त्यांना निवडून द्या, नंतर मग 1.5 तास 15-20 मिनिटात त्या उमेदवार येतात, खासदार येतात, माजी खासदार, आणि त्या सांगतात यांना निवडून द्या. म्हणजे एवढी मुकररी या अमरावती जिल्ह्याची या पार्टीनं केलेली आहे की आपण इमेजिन करू शकत नाही. म्हणजे या साईनगरचं आज 40 वर्ष 50 वर्ष आम्ही लहान होतो त्यावेळेस डबे घेऊन येत होतो, तिथं आपलं मंदिराचा बगीचा होता, तिथं पूर्ण अमरावती शहरातले लोक डब्बा घेऊन येत होते, तिथं जेवण करत होते, कारण की साई मंदिर ते आपल्या अमरावती शहरातलं पहिलं मंदिर होतं. आणि आज या साईनगरची अवस्था काय झाली आहे, या 15 वर्ष इथं आमदार असलेल्या आमदारांनी या साईनगरमध्ये काय केलं तुम्ही पाहाल तर आत्ताही काही भागामध्ये गेलं तर लोक सांगतात की ताईंनी केलेला रस्ता होता, ताईंनी केलेलं हे काम होतं, त्याच्यानंतर काही झालं नाही. म्हणजे तुमच्याजवळ एवढा पैसा येतो, तो पैसा जातो कुठं? खऱ्या अर्थानं याचं ऑडिट करण्याची गरज आहे. आणि या पुढच्या काळामध्ये आम्ही ठरवलेलं आहे की शासनाचा जेवढा जेवढा निधी आला आहे त्याचं ऑडिट करण्याची खऱ्या अर्थानं गरज आहे. शासन एवढा पैसा देतो पण ते पैसे कुठं चालले कुठं? शासकीय पैसा आपण घेऊन चाललो का आपल्या काय म्हणतो आपण ते हनुमानगडीवर घेऊन चाललो का, हे तपासण्याची गरज आहे. खऱ्या अर्थानं सांगतो मी खोटं कधीच बोलणार नाही, जे मला जाणवलेलं आहे त्याच्यातून मी सांगतो. आणि हा असा विकास खुंटू शकत नाही, कारण की तुमचे आमदार जे आहे ते सातत्यानं 15 वर्ष, म्हणजे पहिले 15 वर्ष आता प्रत्येक वेळेस सत्तेत राहिले, इकडून उडी तिकडे, तिकडून उडी इकडे, सत्तेत राहिले. सत्तेत असताना विकासासाठी पैसा भेटतो, मग तो पैसा जातो कुठं? मग हे आपल्याला समजण्याची गरज आहे. माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण एक या विभागामध्ये आमचे उमेदवार जे आहे, काही उमेदवार तर आमचे भयभीत आहे.
तो हनुमानगडीवर होत आहे अशा पद्धतीचा आरोप जे आहे संजूभाऊ खोडके यांनी केलेला आहे, काय सांगाल?
संजय खोडकेंचं डोकं जाग्यावर नाही आहे, त्यांचं मानसिक संतुलन बिघडलेलं आहे आणि या मानसिक संतुलनामध्ये ते देवावरही अशा खालच्या स्तरावर उतरतात. राजकारणामध्ये देव तरी सोडला पाहिजे. बजरंगबली इष्टदेव आहे, सगळ्यांच्या हृदयामध्ये संकटमोचक आहे आणि बजरंगबलीच्या तीर्थक्षेत्रावर अशा प्रकारची टिप्पणी करणं म्हणजे मला असं वाटते संजय खोडकेंचं पूर्ण मानसिक संतुलन बिघडलेलं आहे. त्यांना मेंटल हॉस्पिटलमध्ये त्या ठिकाणी ट्रीटमेंट घ्यायची गरज आहे. आज अशा प्रकारे अमरावती जिल्ह्यामध्ये या विदर्भामध्ये बजरंगबलींची 111 फूट उंच मूर्ती ज्या ठिकाणी स्थापित होत आहे, ज्या ठिकाणी संपूर्ण अमरावतीकर हनुमानगडीच्या नावाने त्या ठिकाणी श्रद्धेने पाहतात, त्या श्रद्धास्थानावर टीका करणं हे याचं त्यांना खऱ्या अर्थानं भोगावं लागेल. बजरंगबली भगवंताला जर अशा प्रकारचं वक्तव्य करून राजकारण करत असेल तर येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये या घडीचा काटा उलटा चालेल अशा प्रकारचे संकेत मी देत आहे.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.